राज्याचे महसूल मंत्री व नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सोमवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी नागपूर जिल्ह्याच्या मौदा तालुका अंतर्गत येणाऱ्या कोदामेंढी खात आणि मौदा नगरपंचायतला गावभेट दौरा संपन्न झाला. बावनकुळे यांनी स्वतः गावातील नागरिकांचे विविध समस्यांचे निवेदन स्वीकारून त्याबाबत तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निशा सावरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल निदान, शकुंतला हटवार, राधा अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य मुकेश अग्रवाल, अशोक हटवार, माजी नगरपंचायत शहराध्यक्ष भारती सोमनाथे, मुन्ना चलसानी, मोरेश्वर सोरते, नरेश मोडघरे, चांगोजी तिजारे यांच्यासोबत स्थानीय लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये बावनकुळे म्हणाले, जिल्ह्यातील गावागावातील पाणंद रस्ते, पाण्याचे प्रश्न, समस्या सोडवण्यास प्राधान्य आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी संबंधित प्रत्येक अधिकाऱ्यांनी गावात गावभेट देण्याची गरज आहे. गावभेट दिल्यास गावातील समस्या समजून घेण्यास मदत होईल. आठवड्यातून एक दिवस अधिकाऱ्यांनी संबंधित गावात भेटी देण्याची गरज आहे. स्थानिक नागरिकांचे प्रश्न समजून घेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते हा जिव्हाळ्याचा विषय असतो. पुढील पाच वर्षात पाणंद रस्ते मोठ्या प्रमाणात करून शेतकऱ्यांचा हा जिव्हाळ्याचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सर्वसामान्यांच्या पाठीशी उभे राहत भक्कमपणे काम सुरू असल्याची माहिती देखील यावेळी त्यांनी दिली. पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते मौदा क्रीडा संकुलातील विविध विकास कामांचे भूमिपूजन देखील करण्यात आले. यात दोनशे metre synthetic track, futsal ground व जिमसह इतर विकास कामांचा समावेश आहे. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी पल्लवी धात्रक, क्रीडा अधिकारी माया दुबळे यांच्यासह क्रीडा विभागाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तर मौदा नगरपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश देखील वाटप केले.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में।